नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज जे बनणार आहे तो आमचा खानदेशी काळा मसाला. तर हा जो खानदेशी काळा मसाला आहे तो आपण आमटीमध्ये वापरू शकतो, त्यानंतर खिचडीमध्ये आणि काही भाज्यांमध्ये देखील हा आपण वापरू शकतो. तर काळा मसाला हा वेगवेगळे प्रकारचे काही खडे मसाले असतात ते वापरून हा एक मसाला पावडर असते ती जी बनवली जाते आणि ही जर आपण आपल्या जेवणामध्ये टाकली तर त्याच्याने जेवणाचा स्वाद जो आहे तो खूप अजून वाढतो. तर बघा, गोडा मसाला असतो, गरम मसाला असतो, तसाच हा काळा मसाला जो आहे सर्वप्रथम खानदेशमध्ये बनवण्यात आला होता आणि हा मसाला तिथल्या ज्या तिखट भाज्या असतात किंवा जे आमटी असते त्याच्यामध्ये मुख्यतः हा वापरला जातो. चला तर मग एकदम सोपा आणि कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनणारा हा काळा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर सुरुवातीला मी बाजारात जाऊन हे सगळे गरम मसाले घेऊन आलेली आहे. तर खोबरं आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, दगडफूल आहे, जावित्री आहे, जायफळ आहे, बडीशोप आहे. हे सगळे जे पदार्थ आहेत की हे गरम मसाले कोणते, किती प्रमाण आहे, तर ह्या सगळ्यांची जी लिस्ट आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकतात की मी कुठले मसाले किती प्रमाणात हे घेतलेले आहे. अचूक प्रमाण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर हा जो मसाला आहे तो मी 1 किलो मिरचीचा मी बनवत आहे. त्या पद्धतीने म्हणजे 1 किलो मिरची आणि बाकीचे मसाले वगैरे पकडून हा 2 ते 2.25 किलो मसाला हा बनतो. तर ही जी आहे शंकेश्वरी मिरची आहे, तर ही मिरची आणल्यानंतर आपल्याला हिला उन्हामध्ये थोडी सुकून घ्यायची आहे आणि 1-2 तास तिला ऊन दाखवायचा आणि मग तिचे जे नाक असतं ते आपल्याला काढून घ्यायचे. म्हणजे ही सगळी मिरची आपल्याला अशी साफ करून घ्यायची, तिचं नाक हे असं काढून घ्यायचे, खाली पेपर ठेवायचा, कारण जेव्हा आपण नाक काढतो तेव्हा तिच्यातल्या ज्या बिया असतात त्या पडतात, तर त्या बिया आपल्याला वेस्ट नाही करायच्या, त्या मसाल्यातच वापरायच्या आहेत. फक्त ते पुढचं नाक आहे ते आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने मी ही सगळी जी मिरची आहे ती साफ करून घेतलेली आहे. ही मिरची चपाटा मिरची, शंकेश्वरी आणि एक कमी तिखट मिरची आहे, बेगडी मिरची. तर ह्या सगळ्या मिरच्या मी साफ केल्या. त्याचसोबत जे खडे मसाले आपण आणले होते ते देखील मी निवडून घेतलेले आहेत छान असे. त्यानंतर आपल्याला याला कमी गॅस, म्हणजे ही मी पॅन कढई ठेवली, गॅस हा कमी ठेवायचा आहे आणि त्याच्यात हे सगळे जे खडे मसाले आहेत ते एक एक करून आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. अगदी थेंबभरच ते आपल्याला तेल टाकायचं आहे, खूप जास्त असं तेल नाही टाकायचं आहे, पळीभर किंवा अर्धी पळीच आपल्याला तेल याच्यात टाकायचं आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला छान असे हलके भाजून घ्यायचे, खूप जास्तही भाजायचे नाही, जाळायचं नाही त्यांना आपल्याला, अगदी हलके कमी गॅसवर आपल्याला थोडंसंच हलवून हे भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये पण ज्या बारीक वस्तू आहेत त्या वेगळ्या भाजा आणि ज्या जाड जाड वस्तू आहेत त्या वेगळ्या आपण भाजा, कारण प्रत्येकाचं टेम्परेचर हे वेगवेगळं आहे गरम होण्याचं, गॅस कमी जास्त हा लागू शकतो प्रत्येकाला. तर बघा, थोडंसंच तेल टाकायचं आणि सगळे मसाले हे आपण छान असे भाजून घेऊयात.
ह्या सगळ्यांची लिस्ट मी पुन्हा तुम्हाला सांगते, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मिरची ही भाजायची आहे. तर मिरची भाजताना पण आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये ही छान अशी मिरची भाजून घ्यायची. सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, नाहीतर मग आपली मिरची ही जळून जाणार, काळी पडणार. मग आपला मसाला हा खूप असा काळा येणार आणि त्याला कळवट असा चव त्याची येणार. तर त्यामुळे आपल्याला जो चमचा आहे तो सारखा खालीवर हा हलवत राहायचा आहे आणि कढई चांगल्यापैकी तपलेली असते बाकीचे मसाले भाजेपर्यंत, म्हणून मिरची शेवटी पटापट ही आपल्याला भाजून घ्यायची पळीभर तेल टाकून. आता मी इथं माझ्या तिघं प्रकारच्या मिरच्या ह्या छान अशा मस्त भाजून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता जे खोबरं असतं तर ते इथं अर्धा किलो खोबरं मी वापरलं आहे, तर ते देखील मी असे छान असे काप करून घेतलेले त्याचे. तुम्हाला किसून घ्यायचं असेल तर तुम्ही किसूनही घेऊ शकतात. बरेच लोकं अख्खं ठेवतात, पण त्याला मला भाजायचं होतं म्हणून मी त्याचे मस्त काप करून ते देखील भाजून घेतलं. मिरची मी आता इथं थंड करायला ठेवली आहे, खोबरं देखील थंड करायला ठेवली आहे. सगळा मसाला मस्त थंड होऊ द्यायचा, मग तो मी आता पिशवीमध्ये भरला. आणि बघा खोबरं हे वेगळं आपल्याला ठेवायचं आहे, बाकी तुम्ही एकत्र करू शकतात. खोबरं वेगळं ठेवून मग मी आता याला कांडप मशीनवर दळायला घेऊन जाते आहे. हा सगळा मसाला थंड झाल्यानंतर पिशवीमध्ये भरून लगेचच आपल्याला त्याला कांडप मशीनमध्ये घेऊन जायचं आहे. तुम्ही चक्कीतही दळू शकतात, पण मी इकडे कांडप मशीनमध्ये हा मसाला दळते. तर बघा हे अशा पद्धतीचं हे कांडप मशीन असतं. तर या मशीनमध्ये आता त्या काकांनी आमचे मसाले टाकले, म्हणजे माझा जो मसाला होता तो टाकला. इकडे पहिले जो टपामध्ये दिसतोय तो दुसऱ्यांचा पहिले झालेला आहे तो मसाला. इकडे जाऊन नंबर लावावा लागतो आपल्याला. तर मी सकाळी गेली होती, नंबर लावला. तर बघा आता मस्त कांडप मशीनमध्ये बघा किती बारीक झालं ना, मस्त किती मिरच्या वगैरे दिसत होत्या. तर आता बघा किती मस्त हा मसाला झाला. बाजूला हे चक्की पण आहे, तर गिरणीमधून पण मसाले आपल्याला दळून मिळतात. तर एकाचा गिरणीमध्ये चालू होता, पण मला कांडपचा पाहिजे होता. कारण कसं असतं ना, कुटून बनवलेला जो मसाला असतो त्याची जी भाजीची चव असते ना ती अप्रतिम असते, खूप छान अशी लागते. बघा जो आपण मिक्सरमध्ये एखादं मिश्रण ठेचा जो बनवतो फिरवला आणि तोच ठेचा जर आपण पाटावर म्हणतो किंवा खलबत्त्यामध्ये आपण बनवला तर त्याची चव वेगळी येते ना खलबत्त्यामधली. तर सेम त्याचाच हा प्रकार आहे. जर कांडप मशीनमध्ये आपण हे बनवलं ठोकून ठोकून तर त्याची चव ही खूप वेगळी बनते. म्हणजे त्याच्या जर तुम्ही भाज्या किंवा काही खिचडी वगैरे बनवणार तर अप्रतिम लागते. तर बघा बरंचसं आपलं मिश्रण हे दळून झालेलं आहे मशीनमध्ये. तर कलर बघा किती मस्त दिसतोय मिरच्यांचा, अगदी लाल लाल मस्त कलर दिसतोय. तर आता हे बरंच आपलं मिश्रण झालं. तर आता हे काका काय करतील की ते थोडंसं घेतील आणि ते गाळतील, म्हणजे जेणेकरून जे जाड मिश्रण आहे ते परत ते तिकडे दळायला टाकतील. तर बघा त्यांनी टपामध्ये गाळायला घेतलंय आणि वरचं जे जाड मिश्रण असेल ते परत त्यांनी तिथं कांडप मशीनमध्ये परत त्यांनी टाकलं आहे.
आता यामध्ये जो माझा मसाला होता 2 किलो 700 ग्रॅम हा मसाला माझा भरला होता, तर त्याच्यामध्ये हे जाडं मीठ टाकलं आहे, तर पावशेर हे जाडं मीठ त्यांनी वापरलं आहे इकडे प्रमाण. आणि पाव किलो म्हणजे जास्तही तेल मी इकडे शेंगदाण्याचं तेल मी वापरते, तर ते मी घेऊन गेली होती. तर शेंगदाण्याचं तेल त्यांनी मसाल्यामध्ये टाकलं. मी ती बाटली बघितली तुम्ही काचेची, तेवढं म्हणजे पावशेरच्या पण खूप कमी छटाकभरच पकडा, तेवढं ते तेल मसाल्यामध्ये टाकलं. तर ते खोबऱ्याचे तुकडे टाकले. त्यानंतर आता हा जो मसाला आहे आपला बनवलेला तो तेल टाकलं होतं आणि तो मसाला आता त्याच्यामध्ये टाकला जाईल आणि हा सगळा मिक्स होईल. मग आता म्हणजे खोबरं, मीठ आणि तेल, मसाले सगळे परत एकदा परत हे कुटले जातील. तर झाला आपला हा मस्त असा खानदेशी काळा मसाला तयार. कलर बघा किती छान दिसतोय. हा मसाला तुम्ही घरी देखील बनवू शकता, मिक्सरमध्ये तुम्ही याला ग्राइंड करू शकतात आणि घरी देखील बनवू शकता जर तुम्हाला कमी प्रमाणात घ्यायचं आहे. तर जसं मिरचीचं प्रमाण असतं, मी 1 किलो मिरची घेतली तर तुम्ही पाव किलो मिरचीच्या पद्धतीने वस्तू कमी जास्त ह्या करू शकता. तर बघा किती छान असा कलर आलेला आहे मस्त याला. घरी आणल्यानंतर मी याला थोडं उघडं ठेवलं 2 तास, थोडा थंड होऊ दिला आणि नंतर मग आपल्याला पॅक करून मस्त हवाबंद डब्यामध्ये हा ठेवायचा आहे. पिशवीमध्ये पॅक करा किंवा तुम्ही डायरेक्ट स्टीलच्या डब्यामध्ये मस्त बंद करून ठेवू शकतात किंवा आणि वापरण्याचा जो मसाला आहे तो वेगळा तुम्ही काढून ठेवा काचेच्या बरणीमध्ये, लागेल तेव्हा तुम्ही तो मोठ्या याच्यातनं डब्यातनं काढून मग तुम्ही वापरायच्या याच्यात वापरू शकतात तो मसाला. आता या काळ्या मसाल्यामध्ये आपण बरेच सारे गरम मसाले हे वापरले, खडे मसाले वापरले, तर याचं जास्त प्रमाणही आपण खायचं नाही आहे, कमी प्रमाणातच हा आपल्याला खायचा आहे. हा माझा वर्षभराचा मसाला आहे. जर जास्त प्रमाणात खाल्लं तर आपल्याला पोटाचा हा त्रास होऊ शकतो, त्यामुळे जपून हा मसाला वापरायचा आहे आपल्याला. कुठलेही गरम मसाले असू दे, जपूनच वापरायचे आहेत. तर चला, तुम्हाला कसे वाटला हा काळा मसाला खानदेशचा? तर जर आवडला असेल तर पटकन ही रेसिपी तुम्ही पण बनवा. तुम्ही पण खानदेशचा काळा मसाला म्हणून सगळ्या मस्त माझ्या चॅनलवर खूप साऱ्या खानदेशी रेसिपी आहेत, त्या बनवा ह्या मसाल्यापासून. चला भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय.